आजकाल शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी अधिकचे भांडवल लागते. त्यामुळे शेतकरी वर्ग आपल्याकडे असलेली शेती बँकेमध्ये तारण ठेवून कर्ज काढतात. मात्र तुम्ही किंवा तुमच्या अवतीभोवती असं करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. देशातील शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने एक मोठा निर्णय घेतला आहे. आता रिझर्व्ह बँकेने तारणमुक्त कर्जाची रक्कम तब्बल दोन लाख रुपये केली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीही तारण न ठेवता तब्बल दोन लाखांपर्यंत कर्ज मिळू शकते. मात्र आता सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की हा निर्णय कधीपासून लागू होणार? तर शेतकऱ्यांनो, हा निर्णय येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. सर्वात विशेष आणि महत्त्वाची बाब म्हणजे या अंतर्गत शेतकऱ्यांना तारण म्हणून काहीही न ठेवता तब्बल दोन लाख रुपयांचं कर्ज मिळणार आहे. यापूर्वी देखील ही सुविधा होती, मात्र त्यावेळी शेतकऱ्यांना तारण न ठेवता एक पूर्णांक साठ लाख रुपयांचे कर्ज मिळत होते. मात्र आता ही रक्कम वाढवली आहे. त्यामुळे आता किसान क्रेडिट कार्ड धारकांच्या संख्येत देखील मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. दरम्यान या नवीन निर्णयाबद्दल शेतकऱ्यांना जागरूक करण्यासाठी देशातील बँकांना मोठ्या प्रमाणावर मोहीम राबवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने वाढत्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना मदत देण्याच्या उद्देशाने हे सर्वात मोठे पाऊल उचलले आहे. तसेच आता या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा हा अल्पभूधारक शेतकऱ्यांना होणार आहे. याशिवाय रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयामुळे किसान क्रेडिट कार्ड कर्जाचा सहज प्रवेश देखील सुलभ होणार आहे. याशिवाय सरकारच्या सुधारित व्याज सवलत योजनेला देखील हा निर्णय पूरक ठरेल. याशिवाय भारतीय रिझर्व्ह बँकेच्या या उपक्रमाकडे कृषी क्षेत्रातील आर्थिक समावेशकता वाढवण्यासाठी एक सर्वात मोठे धोरणात्मक पाऊल म्हणून पाहिले जात आहे. त्यामुळे देशातील शेतकऱ्यांना कृषी कार्यात गुंतवणूक करण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी देखील हे आवश्यक आहे. तसेच सध्या देशभरातील अनेक खाजगी क्षेत्रातील बँका कर्जावर आठ टक्के ते बारा टक्के व्याजदर आकारत आहेत. मात्र आता भारतीय रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयामुळे शेतकरी बँकांच्या जाळ्यात अडकण्यापासून वाचण्यासाठी याचा फायदा होईल. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.